नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी लेक्चरवालीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण गणितातील एक अतिशय महत्त्वाचा आणि मजेशीर धडा शिकणार आहोत, ज्याचे नाव आहे समीकरणे. समीकरण म्हणजे काय आणि ते कसं सोडवायचं हे आज आपण अगदी खेळत खेळत शिकूया. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही बाजारात गेल्यावर भाजीवाल्याकडे तराजू पाहिला असेल ना? जेव्हा त्याची पारडी समान पातळीवर असतात तेव्हाच आपण म्हणतो की वजन बरोबर आहे. बघा, आता एका पारड्यामध्ये हे जे काही डाव्या बाजूचं पारडं आहे त्यामध्ये मी घेतले 5 अधिक 3 आणि जे उजव्या बाजूचं पारडं आहे त्यामध्ये मी घेतले 8. आता बघा रे, काय झालं रे, 5 अधिक 3 म्हणजेच 8 आणि उजव्या पारड्यात 8 आहे. म्हणजेच गणितामध्ये जेव्हा दोन राशींची किंमत काय असते रे, समान असते, तेव्हा त्याला आपण समीकरण म्हणतो. उदाहरण तुम्ही पाहिले काय रे, 5 अधिक 3 आणि उजव्या बाजू आहे ती 8, म्हणजेच येथे डावी बाजू आणि उजवी बाजू जिथे समान असते तिला आपण काय म्हणणार आहे रे, समीकरण. आता पुढील घटक. आता बघा, तुमच्याकडे काही चॉकलेट आहेत आणि मी तुम्हाला अजून 5 दिली तर एकूण 9 चॉकलेट होतात. मग तुमच्याकडे सुरुवातीला किती होती? बघा रे, मी काय सांगितलं, तुमच्याकडे काही चॉकलेट होती, त्यामध्ये मी तुम्हाला 5 दिली आणि तेव्हा एकूण मिळून किती चॉकलेट झाली रे, 9. किती झाली एकूण चॉकलेट, 9. तर बघा, आता हे जी काही रिकामी जागा आहे इथे काय आहे रे, इथे मी समजते की इथे एक्स. आता बघा रे, गणितात अशा अज्ञात संख्येसाठी आपण अक्षर वापरतो, म्हणजेच ते इंग्रजी अल्फाबेट असेल, एक्स, वाय, ए, बी असे जे अक्षर वापरतो ह्याला आपण काय म्हणायचे, चल. ह्याला काय म्हणायचे, चल. आता बघा, मी काय सांगितलं, काही तुमच्याकडे चॉकलेट होती आणि त्यामध्ये मी काय केले रे की अधिक 5 चॉकलेटं काय केली रे तुम्हाला दिली, तर एकूण मिळून आता किती चॉकलेटं झाली, 9. म्हणजे समीकरण तयार काय झालं रे, एक्स अधिक 5 बरोबर 9. आणि ह्या समीकरणामध्ये असणारं जे काही चल आहे ते काय आहे रे, एक्स. ह्यालाच काय म्हणायचं आहे आपण, चल. जी काही अज्ञात संख्या असते, जी संख्या आपल्याला माहीत नाही, अशा संख्येसाठी आपण इंग्रजी अक्षरे वापरतो. लक्षात आलं का? आता पुढील जो काही घटक आहे तो काय आहे, समीकरण सोडवण्याचे काही नियम आहेत. बघा रे, समीकरण सोडवणे म्हणजे काय, चलाची किंमत काढणे. यासाठी एक सोपा नियम लक्षात ठेवा. बघा, मगाशीच आपण काय पाहिलं, जो काही हा तराजू आहे ह्या तराजूमध्ये दोन्ही बाजू कशा पाहिजेत आपल्याला, समान हव्यात. म्हणजेच जर समीकरण तुम्ही सोडवत असाल तर जे तुम्ही उजव्या बाजूला करणार आहात तेच तुम्ही डाव्या बाजूला करा. लक्षात आलं का? चला उदाहरण पाहूया. बघा मित्रांनो, पहिलं समीकरण काय आहे, एक्स अधिक 10 बरोबर 5. आता इथे काय आहे रे की समीकरणामध्ये आहे बेरीज. मग मी काय करते, जे काही समीकरण आहे आता इथे बेरीज आहे तर मी काय करते, मला ह्या एक्सची किंमत काढण्यासाठी मी दोन्ही बाजूतून काय करते, 10 वजा करते. बघा रे, एक्स अधिक 10. आता मला काय करायचे, दोन्ही बाजूतून 10 वजा करायचे आहेत, म्हणून मी करते वजा 10 बरोबर 5 वजा 10. आता बघा रे, हे जे काही अधिक 10 आणि हा काय आहे वजा 10, हे काय झाले एकमेकांना गेले, फक्त काय राहिला तिथं, तिथे राहिला एक्स बरोबर. आता 10तून 5 गेले, किती उरले रे ते 5, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, म्हणजेच ह्या जो काही एक्स आहे, जी काही माहीत नसलेली संख्या आहे ती किती आहे रे वजा 5, म्हणजेच ह्या एक्सची किंमत किती आली रे वजा 5. तसंच जे काही दुसरं उदाहरण आहे ते काय आहे रे, वाय वजा 5 बरोबर 1. आता इथे काय आहे रे वजा 5 आहे, तर मला काय करावं लागेल, दोन्ही बाजूंना अधिक 5 करावं लागेल, म्हणजेच काय वाय वजा 5 अधिक 5 बरोबर 1 अधिक 5. बघा रे, जो काही हा वजा 5 आणि अधिक 5 आहेत हे काय झाले रे एकमेकांना गेले, आणि इथे काय राहिला फक्त वाय, आणि डावीकडे ज्या काही संख्या आहेत 1 अधिक 5 ह्यांची बेरीज केली तर ती किती आली रे 6. त्यानंतर जे काही पुढील उदाहरण आहे ते काय आहे रे बघा, 4x बरोबर 52. काय आहे ते प्रश्न, 4x बरोबर 52. आता इथं आहे गुणाकार, 4 गुणिले x, मी असं लिहून दाखवते बघा, 4 गुणिले x बरोबर काय आहे रे हे समीकरण 52. आता मला काय करायचं आहे, ह्या एक्सची किंमत काढण्यासाठी मला दोन्ही बाजूंना काय करावं लागेल रे, 4ने भागावं लागेल. मग मी काय करते बघा रे, अशा पद्धतीने गणित लिहिते. काय रे, 4 भागिले 4 गुणिले एक्स बरोबर जो काही हा 52 आहे, 52 भागिले 4. बघा रे, आता 4 एके 4, फक्त काय राहिला तिथं हा गुणिले आहे, लक्षात ठेवा, आणि हा काय आहे रे एक्स, एक्स बरोबर काय आहे रे 52 भागिले 4. चला ह्या 4ने काय करूया, 52ला भाग देऊया. बघा रे, 4 एके 4, पाचातनं 4 गेले उरला 1, आणि 4 त्रिक 12, म्हणजेच ह्या एक्सची किंमत किती आली रे 13. किती आली ती 13. लक्षात आलं का तुम्हाला? त्यानंतर चौथं उदाहरण. आता चौथं उदाहरण काय आहे रे, पी भागिले 4 बरोबर 9. आता हे जे काही समीकरण आहे, आता मला काय करायचं आहे, पीची किंमत काढण्यासाठी मी समीकरणाच्या दोन्ही बाजूला काय करते, 4ने गुणते. म्हणजेच कसं होईल बघा, पी भागिले 4 गुणिले 4 बरोबर 9 गुणिले 4. म्हणजेच काय होणार आहे, ह्या 4ला हे 4 जाणार आहेत, 4 एक्के 4. इथे फक्त काय राहिला रे, इथे राहिला पी बरोबर 9 चौक काय आले रे, 36. काय आले, 9 चौक 36. म्हणजेच बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा बेरीज असेल, समीकरणामध्ये बेरीज असेल तेव्हा दोन्ही बाजूंना काय करा, वजाबाकी करा. समीकरणामध्ये वजाबाकी असेल तर दोन्ही बाजूंना काय करा रे, बेरीज करा. समीकरणामध्ये जर गुणाकार असेल तर दोन्ही बाजूंना तुम्हाला काय करायचं आहे रे, भागाकार. दोन्ही बाजूंना भागाकार. आणि समीकरणामध्ये जर भागाकार असेल तर त्याच्या दोन्ही बाजूंना काय करा रे, गुणाकार करा. तर मित्रांनो, आज आपण शिकलो की समीकरण म्हणजे काय आणि ते संतुलित कसं ठेवायचं. गणिताची ही जादू तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच सोप्या पद्धतीने गणित शिकण्यासाठी आपल्या मराठी लेक्चरवाली चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत सराव करत राहा. धन्यवाद.